हे शिराळा येथील असलेलं मारुतीरायांचं मंदिर, ज्याची स्थापना समर्थ रामदास स्वामी यांनी केलेली आहे. त्या मंदिराचं सुद्धा आता आपण मारुतीरायांचं दर्शन घेऊया. समर्थ रामदास स्वामी यांनी जे 11 मारुतींची स्थापना केली होती, त्यापैकी आज एका मारुतीच्या ठिकाणी आपण आलेलो आहे. हे आहे शिराळा या ठिकाणी असलेलं हे श्रीवीर मारुती. याची स्थापना शके 1576 म्हणजे आत्ताचं सन 1655 साली रामदास स्वामींनी या ठिकाणी मारुतीरायांची मंदिराची स्थापना केलेली आहे. ते मंदिर आता आपण आतमध्ये जाऊन पाहूया. हा मंदिराचा भाग आपण आजूबाजूचा पण पाहूया. या ठिकाणी आपल्याला विरघर पाहायला मिळत आहे आणि आता आपण मंदिराची संपूर्ण सफर करूयात. या मंदिराच्या आतमध्ये आता आपण आलेलो आहे आणि आता संपूर्ण या मंदिराचे मारुतीरायांचं दर्शन आता घेऊयात आपण. हे पहा, अतिशय सुंदर प्रसन्न असं मारुतीरायांचं या ठिकाणी मंदिर आहे, समर्थ रामदास स्वामींनी केलेलं. आता आपण जाऊया आणि दर्शन घेऊया मारुतीरायांचं. वरती आपल्याला गणेशपट्टी पाहायला मिळत आहे आणि आतमध्ये सुबक अशी मारुतीरायांची ही आपल्याला नयनरम्य अशी ही मारुतीरायांची या ठिकाणी आपल्याला मूर्ती पाहायला मिळत आहे. मारुतीरायांचं दर्शन आता घेऊया आपण.
सांगली जिल्ह्यातील बत्तीस शिराळा येथील वीर मारुती मंदिर हे समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेले 11 प्रसिद्ध मारुती मंदिरांपैकी एक आहे. 1654 ते 55च्या सुमारास स्थापन झालेली ही 7 फूट उंचीची चुन्याची भव्य मूर्ती असून हे ठिकाण जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. समर्थांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात तरुणांमध्ये शारीरिक व मानसिक बळ वाढवण्यासाठी स्थापन केलेल्या 11 मारुतींपैकी हे एक जागृत असे स्थान आहे. येथील मारुतीरायांची मूर्ती सुमारे 7 फूट उंच आहे व ती चुन्याने बनवलेली आहे.
मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असतो, मारुतीरायांची दोन रूपं असतात. एक असतं वीर मारुती आणि दुसरा असतो दास मारुती. आत्ता आपण ज्या ठिकाणी आलेलो आहे हा वीर मारुती आहे. आपण पाहत आहात या ठिकाणी ही वीर मारुतीची मूर्ती आपल्याला ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि आता आपण मंदिराची संपूर्ण प्रदक्षिणा करूयात. चला तर मग हे संपूर्ण मंदिराची आपण प्रदक्षिणा मारूया.
हा संपूर्ण परिसर मंदिराचा, संपूर्ण हे प्रदक्षिणा मार्ग आणि या प्रदक्षिणा मार्गावर आता आपण मारुतीरायांची प्रदक्षिणा मारूयात. या ठिकाणी आपल्याला मारुतीरायांची इथून आता प्रदक्षिणा, आता आपण आतमध्ये जाऊन आपली प्रदक्षिणा आपण पूर्ण करणार आहोत. हे पहा, या ठिकाणी आपल्याला अशी आतमध्ये मंदिराची ही संपूर्ण रचना पाहायला मिळत आहे. दगडी बांधकामात असलेलं मंदिर.